लँड जिहाद, लव्ह जिहाद, नंतर ड्रग जिहाद, धर्मांतरण आणि पुणे शहराची एकूण डेमोग्राफी बदलण्याचा प्रयत्न, हे सगळं जे आलेलं आहे, ही सगळी विधानं ती कुदळवाडीच्या अतिक्रमण प्रकरणात, कुदळवाडीची जी अतिक्रमण कारवाई झाली त्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाचे अत्यंत अनुभवी वकील अश्विनी कुमार उपाध्ये यांनी काल एक व्हिडिओ रिलीज केला. त्याच्यामध्ये म्हटलंय कुदळवाडीसारखी अतिक्रमण कारवाई देशभर व्हायला पाहिजे. वास्तविक त्यांच्या या विधानाचं खंडन करण्यासाठी मी इथे बसलेलो नाही, परंतु त्याच्यात तथ्य किती आहे त्या संदर्भात बोलणार आहे. तत्पूर्वी आज भोसरीचे आमदार आमदार आपले भाजपचे महेश लांडगे दादांनी एक व्हिडिओ म्हणजे त्यांच्या संदर्भातला त्यांच्याच मीडिया आणि एक व्हिडिओ रिलीज केला आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे कुदळवाडी अतिक्रमण कारवाईतलं तथ्य काय, सत्य काय. त्याच्यामध्ये म्हटलं आहे की बांगलादेशी आणि घुसखोरांवरती कारवाई करण्यासंदर्भात मी विधानसभेमध्ये आवाज उठवला होता. सरकारने त्या संदर्भात कारवाईचं आश्वासन दिलं, त्याच्याप्रमाणे ती कारवाई आहे, त्याच्यामुळे ती सत्य आहे, त्यात वावगं काहीच नाही. फक्त परवा त्यांनी एक पत्र काढलं होतं, त्याच्यामध्ये म्हटलं होतं सरसकट कारवाई मला मान्य नाही. त्यावेळेस आपण त्यांचं अभिनंदन केलं होतं. परंतु आजचा जो व्हिडिओ त्यांचा आलाय त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की मी विधिमंडळात आवाज उठवला होता आणि तोच बरोबर होता, बांगलादेशी, रोहिंगे, घुसखोर वगैरे वगैरे. थोडक्यामध्ये अश्विनी कुमार उपाध्ये आणि महेश लांडगे आमदार ह्या दोघांनी जी विधान केली आहे ती कुदळवाडीच्या अतिक्रमण कारवाई संदर्भात केलेली आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांचा दावा असा आहे की तिथं बांगलादेशी होते, तिथे घुसखोर होते वगैरे वगैरे. प्रत्यक्षात संपूर्ण कारवाई झाली, आठशे चौऱ्याऐंशी एकर जमीन रिकामी झाली, चार हजार एकशे अकरा लोकांवर एका शेड्सवरती कारवाई झाली, एकही बांगलादेशी सापडला नाही, एकही घुसखोर रोहिंग्या तिथे सापडला नाही. पुणे पोलीस आयुक्त आपलं पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांनी जे रिपोर्ट दिले त्याच्यामध्ये या परिसरामध्ये आतापर्यंत एकही बांगलादेशी सापडला नाही. बांगलादेश सापडले ते देहू रोडला, ज्यांनी ती जागा घेतली, घर बांधली वगैरे वगैरे. अन्य जे काही तेरा चौदा बांगलादेशी सापडलेत त्यापैकी एकही बांगलादेशी या संपूर्ण कारवाईच्या पट्ट्यात कुठेही नव्हता, सापडलेला नाही. म्हणजे पूर्वी नव्हता, आताही नाही, पुढचं माहीत नाही. परंतु परिस्थिती पाय, त्या कारवाईचं जे अशा प्रकारे समर्थन केलं जातं ना, ते अत्यंत चुकीचं वाटतंय, म्हणून हा आटापिटा आहे. या संदर्भात आतापर्यंत एक दोन तीन व्हिडिओ केले आणि आम्ही वारंवार सांगतोय की बांगलादेशी घुसखोर किंवा रोहिंगे यांच्या नावाने ही फक्त कारवाई केलेली आहे, त्याची एक भीती निर्माण केलेली आहे. प्रत्यक्षात मुस्लिमांना टार्गेट करण्याचा त्यातला तो हेतू होता, पण त्या कारवाईमध्ये सरसकट सगळे भरडले गेले आणि चार हजार एकशे अकरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सहा साडेसहाशे फक्त मुस्लिम असतील, बाकी सर्व हिंदू आहेत. मग विचार करा, या कारवाईमध्ये खरा फटका कोणाला बसला?
अश्विनी कुमार उपाध्याय यांनी संपूर्ण देशभरामध्ये जी काही व्याख्यानं देत असतात, मुस्लिमांचा हिंदुस्थानच्या बाबतीमध्ये इस्लामीकरण कसं चाललेलं आहे किंवा गजवाए हिंद चा प्लॅन कसा आहे त्याचाच एक भाग कुदळवाडी होता म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये समर्थन केलेलं आहे. त्यांचा व्यापक याच्यातून त्यांनी समर्थन केलं की कुदळवाडीची ही जी कारवाई झाली अशा प्रकारची कारवाई देशभरात व्हायला पाहिजे. आम्ही त्या बाबतीत अजिबात मी त्याच्यावर समर्थन करणार नाही. कुदळवाडीतली जी कारवाई झाली सरसकट त्याच्यामध्ये मुस्लिमांपेक्षा जास्त फटका हा हिंदूंना बसलेला आहे. म्हणजे हिंदू मुस्लिम अशा याच्यामध्ये वर्गवारी करायचं म्हटलं तर हिंदू त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भरडला गेलेला आहे, भूमिपुत्र भरडला गेलेला आहे. भंगारवाले म्हणता म्हणता त्याच्यामध्ये स्मॉल स्केलवाले पाचशे एकोणसाठ भुईसपाट झालेले आहेत, आयुष्यातून उद्ध्वस्त झालेले आहेत. दस्तूरखुद्द आमदारांच्या कालच्या निवेदनामध्ये म्हटले पाचशे एकोणसाठ लघु उद्योजकांवरची कारवाई आणि शंभर सव्वाशे भूमिपुत्रांवरची कारवाई ती समर्थनीय नाही, समर्थनीय नाही असं दस्तूरखुद्द आमदार म्हणतायत. म्हणजे कारवाईचं विश्लेषण करताना आपण कशा पद्धतीने बोलतोय याचा संदर्भात विचार करायला पाहिजे. या बाबतीतला जो व्हिडिओ काल केला होता मी, त्याला जवळपास दीड दोनशे प्रतिक्रिया त्याच्यात आल्या. त्या प्रतिक्रियांचा विषय हा आता आताचा माझा विषय, त्यासाठी मी हा खटाटोप केलेला आहे. त्या प्रतिक्रिया सहज चालल्या तर त्यातल्या प्रतिक्रिया इतक्या बोलक्या होत्या या कारवाई संदर्भात. कोण कोण काय काय म्हणतं हे जर आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की या कारवाईमध्ये तथ्य किती आहे. प्रवीण घाणेगावकर म्हणून एक एक मी प्रतिक्रिया थोडक्यात वाचतो, तुम्हाला सांगतो साधारण त्या काय ह्याच्या आहेत. प्रवीण घाणेगावकर ते म्हणतात की आमच्या संस्थेने एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये, म्हणजे महापालिकेत कुदळवाडी एकोणीसशे सत्त्याण्णव आली, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कुदळवाडीत व्यवसाय सुरू केला आणि हा इंडस्ट्रीयल झोनमध्ये गट क्रमांक सातशे अकरा, आमच्याकडे पी सी एम सीचा नवीन उद्योग परवाना आहे, एन ओ सी आहे, एम पी सी बीची ग्रीन फॅक्टरीचा वैध सहकार्य प्रमाणपत्र आहे. आम्ही दोन हजार तीन मध्ये गेलेल्या गुंठेवारीला मान्यता दिली आहे. आमच्याकडे पी सी एम सीचा अग्निशामक एन ओ सी आहे. आम्ही नियमितपणे I T, G S T, P C M सीचा कर भरत आहोत, तरीही आमचं शेड पाडण्यात आलं. आम्ही युरोपियन कंट्रीला तिथून माल सप्लाय करत होतो. म्हणजे ह्यांचा उद्योग किती मोठा होता. चाळीस कामगार होते, चाळीसच्या चाळीस कामगार रस्त्यावरती आलेले आहेत, त्यांचं कुटुंब रस्त्यावरती आलेलं आहे. म्हणजे या कामगाराच्या नोकऱ्या गेल्या हे फार भयानक आहे आणि ह्या धक्क्यातून मी अद्यापर्यंत सावरलेलो नाही. प्रवीण घाणेगावकर हे उद्योजक आहेत. हे फक्त ना प्रातिनिधिक प्रतिक्रिया मी तुम्हाला वाचून दाखवतो. हमीद शेख म्हणून आहेत, त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की घाणेरड्या राजकारणामुळे तीन पिढ्या बर्बाद झाल्यात, आम्ही रोडवरती आलेलो आहे. म्हणजे जवळपास पंचेचाळीस वर्षापूर्वी त्यांनी त्यांचा शॉप सुरू केला होता. त्यांनी म्हटले पंचेचाळीस वर्ष मला हे सगळं उभं करायला लागले आणि पंधरा मिनिटात माझ्या डोळ्यासमोर माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालंय.
म्हणजे त्याच्यात त्यांच्या पत्नी, मुलं, लहान नातवंड वगैरे वगैरे सगळे शून्यावरती येऊन ठेपलेले आहेत. म्हणजे त्यांनी तर थेट नावं घेऊन म्हटलंय की महेश आणि शेखर यांनी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या आणि लघुउद्योगांसाठी सर्व परवानगी असलेल्या उद्योगांना आंधळेपणाने उद्ध्वस्त केलेलं आहे. म्हणजे त्यांचा प्रतिक्रिया फार मोठी आहे, पानभर आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांनी लिहिलेलं आहे की छोटे मोठे उद्योग सुद्धा ह्याच्यामध्ये कसे उद्ध्वस्त झाले. त्याच्यामध्ये पानवाला, चिकनवाला दुकान, बेकरी, फळांची दुकानं, किराणा दुकानं, टेलर शॉप, ज्यूस दुकानं, स्टोअर, दुधाचं दुकान, सगळे जे सगळे उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणजे अशा प्रकारचे चार हजार एकशे अकरा आहेत. त्यांची प्रतिक्रिया फार मोठी आहे, मी जास्त पुढे जात नाही. मन्मथ जमदाडे म्हणून आहे, मराठी माणूस आहे हा. हे सर्व कागदावरती सांगितलेलं आहे की बांगलादेशी वगैरे वगैरे. बीजेपीचा बीजेपीच्या उद्याचा म्हणजे बीजेपीच्या थोडक्यात हे बिल्डर लॉबीसाठी हे बीजेपीने सगळा उद्योग केलाय अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. आशा धिमते त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की नंतर माणुसकीच्या ही माणुसकीची भावना याच्यामध्ये कुठे नव्हतीच, त्याच्यामुळे तुम्ही ह्या विषयावर काही बोलूच नका. तुम्ही जे सांगताय की मी उद्योगांवरती केलेल्या कारवाईचं सरसकट कारवाईचं समर्थन करत नाही, त्याविषयी तुम्ही काय बोलूच नका. फार त्वेषाने ते बोलतात. राहुल देशमुख मराठी माणूस आहे, जागा काढून घेतली, आता होल वावरी जावर, फार सुंदर त्यांनी प्रतिक्रिया काय दिली पहा. इंद्रजित मोरे हा चिखलीकर आहे. आमदार साहेब ज्या गाववाल्यांचे गोठे तोडले ते पुन्हा बांधून द्या असं इंद्रजित मोरे म्हणतात. काजल शिंदे म्हणतायत नदीमध्ये जर प्रदूषण होत होतं तर त्या त्या कंपन्यांवर फक्त कारवाई करायची होती, बाकीच्या कंपन्यांचं काय चुकलं त्याच्यामध्ये, तुम्ही त्यांना सरसकट रगडलात. संजीव म्हणून आहे, त्यांनी सरनेम नाही त्याच्यामध्ये. हे इतके दिवस झोपले होते का? भोसरीतल्या पर्यायी रस्ता केल्यावर यांनी सर्जिकल स्ट्राईक केला अशा बातम्या छापल्या. रस्त्याला जमिनी शेतकऱ्यांच्या क्रेडिट मात्र यांनी घेतलं. मग आता लोक जमीनदोस्त झाल्यावर हे गप्प का? जा विचारलाय. दीपक उसरे म्हणून आहेत. आता खरं तर शांतीनगर, शांतीनगर हा भोसरीतला भाग आहे, शांतीनगर पाडायला पाहिजे, कारण का भोसरीचा शांतीनगर परिसरामध्ये सुद्धा अशा प्रकारची स्मॉल स्केल इंडस्ट्री आहे आणि ती संपूर्ण बेकायदाच आहे तशी. गार्डनिंग माय सुकून म्हणून आता एक नाव आहे, त्याच्यात नेमकं त्यांचं नाव नाही, त्याचं कंपनीचं नाव आहे. दादा मी तुमचा फॅन होतो, तुम्हाला आम्ही अपक्ष मते निवडून अपक्ष म्हणून निवडून सुद्धा नारळ चिन्हावरती तुम्ही विसरलात काय? आता तुम्ही गरीब मराठी माणसावर अत्याचार केलाय, त्यांची प्रतिक्रिया. निखिल शेवकरी मराठी माणूसच आहे. सर रिपोर्ट बरोबर आहे, म्हणजे काल आपण जे निवेदन केलं होतं ते अत्यंत बरोबर आहे, पण तुमच्या शब्दाची धार बोथट झाली आहे असं ते मला त्यांनी म्हटलेलं आहे. माझ्या शब्दाची धार बोथट झालेली नाही, जी वस्तुस्थिती आहे ती परखड शब्दामध्ये आजही मांडतो, उद्या मांडत राहील, त्या बाबतीमध्ये निश्चिंत असा शेवकरी. धन्यवाद. निजाप्पा बनसोडे म्हणून आहे, त्यांनी म्हटलंय अमानवी कारवाई मानवी मूल्यांना पायदळी तुडवलं आहे, निषेध करतो मी याचा. रविशेठ जाधव हे सुद्धा स्थानिक भूमिपुत्र आहेत.
ते म्हणतात मी स्थानिक नागरिक आहे, आमचं संपूर्ण गावच भाड्याने जागा व्यावसायिकांना होतं, कारवाईमुळे आमचे फार मोठं नुकसान झाले. आमचे जे गोदाऊन गोडाऊन लोन घेऊन बांधलेलं होतं ते पालिकेने उद्ध्वस्त केलं. आम्ही लोनचे हप्ते फेडायचे कुठून? आम्ही वेळ मागितला होता, सर्व नियोजन लागेपर्यंत पालिकेने वेळ दिला नाही. आता ही कारवाई पालिकेने संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये करावी, अनधिकृत बांधकामावरची कारवाई करावी. ही पाडापाडी करणारे, आमचं फार मोठं नुकसान झालंय, अजिबात सहन होत नाही. दुसरा त्या काजल शिंदे, मगाशी पण त्यांचंच नाव होतं. बांगलादेशी हे फक्त नावाला आहे, बांगलादेशी हे फक्त एका एक नावाला झाले, यांना कारवाई करायचीच होतं, लोकांचं नुकसान झालं आहे, रस्त्यावर आणलंय, चुकीचं आहे, हे जाणीव बुजून केलेलं दिसतंय. सोमन सोनम एंटरप्राइजेस म्हणून आहे, त्यांनी म्हटलं आमदारांची सारवासारवी खूप उशीर झाला, त्यामुळे तीस टक्के स्थानिक माणसांचा उत्पन्नाचा मार्ग खुंटला आहे. नितीन भोगले ते एक सामाजिक कार्यकर्ते मला वाटते, जी कुटुंब उद्ध्वस्त झाली ती आता कुठे राहत आहेत तेही दाखवावे लागेल, त्यांच्या मुलाखती घेण्यात याव्यात, म्हणजे ज्यासाठी ही कारवाई झाली ती चुकीची की बरोबर हे सुद्धा लक्षात येईल. दुसऱ्या काही अननोन प्रतिक्रिया आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटले भंगारवाल्यांच्या नावाखाली लघुउद्योग आणि मराठी माणसाची वाट लावली आणि रस्त्यावर आणले. पुढची प्रतिक्रिया आहे, बोलण्यासारखं बरंच आहे पण लोकांच्या पोटावर पाय पडला हा मोठा तळतळाट आहे. तिसरी प्रतिक्रिया आहे, फक्त धर्म महत्वाचा नाही तर किती लोक पोट भरतात हे महत्वाचं. ह्या म्हणजे दीड दोनशे प्रतिक्रियापैकी ह्या प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहे, बाकी बऱ्याच काही प्रतिक्रिया छोट्या मोठ्या आहेत. सांगायचा हेतू असा आहे, कुदळवाडीच्या कारवाईचं आंधळेपणाने समर्थन करू नका. ह्याच्यामध्ये आठशे चौऱ्याऐंशी एकर जागा, त्याच्यात प्राधिकरण ॲक्वायर लँड किती होते, चिंचवड देवस्थानची किती होते, महारवतनची किती होते, महापालिका आरक्षणातली रस्त्याची जागा किती होते, याचं सगळं कॅल्क्युलेशन आलं पाहिजे. ज्या लोकांचं नाहक नुकसान झालेलं आहे, स्मॉल स्केलवाले पाचशे एकोणसाठ जर त्यात भरडले गेले असतील तर त्या पाचशे एकोणसाठ लघुउद्योजकांची भरपाई महापालिकेने दिली पाहिजे. त्यांच्या अनधिकृत शेड असेल तर त्या अनधिकृत बिलकुल सहन केला जाणार नाही, ते अधिकृत करायला पाहिजे होता, दंडा करून कायम करता आल्या असत्या. परंतु उद्योग तिथले विस्थापित झाले, उद्योग तिथले संपले, तिथला रोजगार संपला, हे वाईट आहे. एका माणसाचा दहा वीस हजाराचा जर रोजगार गेला तर त्याचं कुटुंब उघड्यावरती पडतं. अशा प्रकारे त्याच्यामध्ये हजारो लोक जर रस्त्यावर आले असतील, हजारो लोकांचे प्रपंच जर त्या ह्याच्यामध्ये रस्त्यावर आले असतील, तर चार दोन भंगारवाले किंवा चार दोन बेशिस्त मुस्लिम जे तिथले असतील कोणी, अशा प्रकारे कारवाई करणे. एक मोठं नाव जमीनदाराचं घेतलं जातं, मुस्लिम जमीनदाराचं, त्याच्यामध्ये ते सगळ्यांना फार मोठी वर्गणी वगैरे द्यायची. त्यांची चाकणला, चिंबळीला, तळवडेला तिकडं मोठ्या मोठ्या शंभर दीडशे एकर जागा आहेत, त्यांचा सुद्धा ह्या कारवाईमध्ये काहीतरी रोल आहे. त्यांचं सुद्धा हे संपूर्ण real estate market, real estate market हा एक या कारवाई संदर्भातला एक फार मोठा एक दुसरा भाग आहे. तो एक स्वतंत्र कंगोरा आहे, त्याच्यावरती स्वतंत्र व्हिडिओ होऊ शकतो. आठशे चौऱ्याऐंशी एकर रिकामी झालेली आहे.
त्यातली जागा आता त्याचा जर आता सरकारच्या नियमाप्रमाणे चार एफ एस आरप्रमाणे पाहिलं तर चाळीस चाळीस मजली टॉवर तिथे उभे राहणार आहेत. हे सगळं जर कॅल्क्युलेशन केलं तर हे अर्थकारण कुदळवाडीचं जवळपास एक लाख कोटीच्या आसपास आहे. म्हणजे कुदळवाडीची कारवाई ही फक्त बांगलादेशी, घुसखोर, रोहिंगे हे नाव झालं, परंतु यातलं रिअल इस्टेटचं जे मार्केट आहे किंवा रिअल इस्टेटचा जो हिशोब आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि त्यासाठीच ही कारवाई आहे की काय अशी शंका आता यायला लागलेली आहे. आणि पण हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम बांगलादेशी वगैरे हे जे काही समर्थन केलं जातं ते न पटण्यासारखं आहे. जर तसं असेल तर फक्त अश्विनी कुमार उपाध्ये किंवा महेश दादांनी पोलिसांकडून असं एखादा रिपोर्ट तयार करून तो जनतेसमोर आणावा किंवा सांगावा स्पष्टपणे की या परिसरामध्ये पंचवीस तीस चाळीस पन्नास बांगलादेशी रोहिंगे होते किंवा या भागातून अतिरेकी कारवायांसाठी मदत दिली जात होती किंवा या भागातून अशी काही उलाढाल देशद्रोहाच्या कामासाठी, देशद्रोहासाठी जे जे लोक देशद्रोही इथे तसे जे कारवाया करणारे लोक तिथं होते, हे काहीतरी त्याचे पुरावे द्या, म्हणजे लोकांना ते खरं वाटेल. अन्यथा ही कारवाई रिअल इस्टेटसाठीच होती असा त्याचा अर्थ होईल. आम्ही कुठल्याही याचं खंडन करत नाही, समर्थन करत नाही. जी वस्तुस्थिती, फॅक्ट्स अँड फिगर्स आहेत त्या फक्त समाजासमोर आणतो आहोत. याच्यामध्ये वस्तुस्थिती काय आहे ती पोलिसांचे दाखले देऊन जर तुम्ही सांगितलं की या ठिकाणी खरंच रोहिंगे सापडले तर आपण ते मान्य करू की ही कारवाई रोहिंग्यांसाठी होती. देशाच्या सुरक्षेचा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही कारवाई केली असेल ना तर तुम्हाला सलाम आहे, पण तशी परिस्थिती नाही आहे. इतकंच. पुन्हा एकदा आपण या विषयावरती जशी माहिती हातात येईल तसं बोलत राहू. धन्यवाद.